लोकराजाला विनम्र अभिवादन. सामाजिक समतेचा लढा पुढे घेऊन जाऊया. कधी काळी हा देश वर्णव्यवस्थेच्या बेड्यांवर जखडलेला होता. उच्च नीच असा भेदभाव होता. अनेक जण देवाच्या मंदिरात तर दुसऱ्यांच्या सावलीचाही विटाळ मानला जात होता. शिक्षण, सत्ता, न्याय सगळे एका वर्गाच्या मुठीत बंदिस्त झालं होतं. अशा काळोख्या अंधारात एक तेजस्वी मशाल पेटली. त्या मशालीचं नाव होतं राजर्षी शाहू महाराज. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात प्रबुद्ध भारत. कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती पण केवळ गादीवरचे नव्हे तर लोकांच्या हृदयावर राज्य करणारा लोकराजा. ते म्हणायचे, राजा हा जनतेसाठी असतो. राजाने समतेचा झेंडा हाती घेतला नाही तर त्याची सत्ता म्हणजे अन्यायाचा वरदहस्त आहे. शाहू महाराजांनी आपल्या कारभारात समाजाच्या सर्वात खालच्या थरापर्यंत न्याय पोहोचवण्याचं काम केलं. 26 जुलै 1902 रोजी 50% सरकारी नोकऱ्या मागासवर्गीय बहुजन समाजासाठी आरक्षित केल्या. ही गोष्ट संपूर्ण भारतासाठी अभूतपूर्व होती. या दिवशी समतेसाठीची प्रशासकीय क्रांती सुरू झाली होती. त्यांना समजलं होतं की शिक्षणच खऱ्या परिवर्तनाचं शस्त्र आहे. म्हणून त्यांनी मोफत सक्तीचं शिक्षण आपल्या संस्थानात लागू केलं. अस्पृश्य मुलांसाठी वसतिगृहे, शिष्यवृत्त्या, शिक्षणासाठी परदेशात संधी हे सगळं शाहू महाराजांनी 19व्या शतकात केलं. आज जे काम सरकार संथपणे करत आहे ते शाहू महाराजांनी तेजगतीने केलं. मंदिराचे दरवाजे अस्पृश्यांसाठी उघडले गेले. सत्यशोधक समाजाला पाठिंबा मिळाला. ग्रंथालय, वाचनालय, समाज प्रबोधन करणारी माध्यमं सुरू झाली. एका अर्थाने ते भारतातील सामाजिक न्यायाचे प्रणेते ठरले. पण ही लढाई ते एकटे लढत नव्हते. इतिहासाच्या पुढच्या वळणावर एक महान मानवाचा जन्म झाला, डॉ. बाबासाहेब आंबेडकर. शाहू महाराज आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्यात वयाचं अंतर जरूर होतं, पण विचारांची एकजूट होती. शाहू महाराजांनी 1920 मध्ये बाबासाहेबांना पाठिंबा देताना म्हटलं होतं, तुम्ही माझा वारसा पुढे चालवत आहात. आणि खरंच बाबासाहेबांनी शाहू महाराजांची सामाजिक क्रांती घटनात्मक लढाईत रूपांतर केली. 1919 मध्ये झालेली माणगाव परिषद ही शाहू महाराजांच्या क्रांतिशील विचारांची शिखर घटना होती. या परिषदेमध्ये बहुजन मागासवर्गीय समाजाचे प्रतिनिधी एकत्र आले. ही परिषद फक्त एक सभा नव्हती, तो स्वाभिमानाचा शंखनाद होता. आम्ही मागणारे नाही, आम्ही हक्क घेणारे आहोत, असा निर्धार या परिषदेच्या माध्यमातून केला गेला. याच परिषदेत शाहू महाराजांनी बाबासाहेबांना नेता म्हणून घोषित केले. शाहू महाराज म्हणायचे, आरक्षण म्हणजे दया नाही, तर एक ऐतिहासिक अन्यायाचा हिशोब आहे. ही भावना बाबासाहेबांनी संविधानात कोरली. अनुच्छेद 15, 16, 340 हे केवळ कायद्याचे शब्द नाहीत, तर ते शाहू महाराजांच्या विचाराचे घटनात्मक विस्तार आहे. आज आपण समतेच्या वाटेवर चालतो आहोत. दलित, बहुजन, ओबीसी समाजाने शिक्षण घेतलं, अधिकार मिळवले. यामागे शाहू महाराजांचा पाया आणि बाबासाहेबांचा संघर्ष आहे. आजही जेव्हा आरक्षणावर टीका होते तेव्हा आठवतं शाहू महाराजांचा निर्धार. त्यांनी स्वप्न पाहिलं होतं, असा एक भारत जिथे माणूस माणसाशी समानतेनं वागेल, शिक्षण, सत्ता आणि संधी सर्वांसाठी खुली असेल. पण आजही ती लढाई पूर्ण झालेली नाही. गावाखेड्यात अजूनही जातीच्या भिंती आहेत. उच्च शिक्षण आणि नोकरशाहीत बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व कमी आहे आणि आरक्षणाविरोधात समाजात चुकीचे संभ्रम पसरवले जात आहेत. अशा वेळी शाहू महाराजांचा हा स्पष्ट संदेश आहे, आरक्षण म्हणजे दया नाही, तो ऐतिहासिक आणण्याचा हिशोब आहे. सर्वांनी कायम आठवणीत ठेवायला हवा. बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून सांगितलेली समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ही तत्व केवळ शब्द नाहीत, तर संविधानाचा परिपाक आहे. राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी मशाल पेटवली त्याने अंधाऱ्या वस्त्या प्रकाशमान झाल्या. आज आपण त्या मशालीचे खरे वारसदार म्हणून आपल्या कृतीतून आणि कृतीतील प्रामाणिकतेतून ते दाखवून दिले पाहिजे. शाहू महाराजांच्या राज्यकारभारातून आणि बाबासाहेबांच्या संविधानातून उभी राहिलेली समतेची चळवळ ही घोषणांमध्ये नाही, तर विचार, कृती आणि व्यवहार यामध्ये दिसायला हवी. कारण शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ इतिहासाचे अध्याय नाहीत, तर ते आपल्या वर्तमानातील जागरूकता आणि भविष्याचे दिशादर्शक आहेत. अशा या लोकराजाला राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या सामाजिक न्यायासाठीच्या कार्याला आणि समतेच्या संघर्षाला विनम्र अभिवादन. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.